नमस्कार मंडळी, दिगंबर गुरुवांचं जे 29 तारखेला शनिवारी मैदान आहे त्यासाठी बैलजोड प्रॅक्टिससाठी आपल्या ट्रॅकवर येऊन म्हणजे पहिल्यांदा पट्ट्याचा अंदाज घेणं किंवा ट्रॅकचा अंदाज घेण्यासाठी बैलजोड येऊन एक सराव म्हटला तर काय हरकत नाही. त्यातलेच एक 2 4 5 6 7 8 9 10 जोड्या आज येऊन प्रॅक्टिस करायला लागल्यात.
गेली 15 वर्षे आमचे दिगंबर गुरव या शर्यतीत उत्स्फूर्तपणे तालुका अध्यक्ष पण ते आहेत आणि त्यांनी आजपर्यंत 15 वर्षे या स्पर्धेचं नियोजन उत्कृष्टरित्या पार पाडलेलं आहे आणि ही स्पर्धा ती व्यवस्थितरित्या पार पडणार.
राम राम. आता कडगावमध्ये एवढं मोठं मैदान भरलं आहे तर या मैदानाविषयी आम्हाला थोडंफार सांगा की काहीतरी.
मैदान हे दिगंबर गुरुवांनी ज्यापासून सुरू केले त्यावेळेपासून लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
बर बर.
काय प्रतिसाद चांगला असल्यामुळे ह्या ठिकाणी जी स्पर्धा होती ती उत्स्फूर्तपणे पार पाडतो.
आता वय किती चालू आहे?
64.
बरं, किती वयापासून नाद चालू आहे तुम्हाला?
तसा बघितलं तर 1983 म्हणजे शाळा सोडली त्यापासून ते आतापर्यंत शेती विभागमध्ये असल्यामुळं नाद छंद.
बर बरं, असू दे. बरं, हे मैदान कसं पार पडेल?
मैदान हे उत्कृष्टरित्या हे पार पाडलं जाईल, ह्यात काय शंका नाही.
बरं, किती जोड्या नोंद होतील काय?
तरी बी कमीत कमी अंदाज म्हटला तर 200च्या वर इथं जोड्या येतील.
बरं, तेवढ्या सगळ्यांचं नियोजन पूर्ण होणार का इथं?
होणार होणार.
पहिला नंबर तुमच्या मते कोणाकडे जाईल?
आता ते स्पर्धेवरती अवलंबून राहणार आहे.
बरं, आज ज्या 10 जोड्या प्रॅक्टिसला आल्या त्यातील म्हणजे काय तुम्हाला वाटचल किंवा कोण नंबर घेऊन जाईल असं वाटतंय?
कसा आहे, इथं ईर्ष्या आहे.
बरोबर.
इथं कुणाचा बैल नंबर करेल हे सांगता येणार नाही, कारण पुण्यावरनं बैल आपल्याकडे येणार आहे.
नाही. बरोबर.
परत आपला कंदूरचा राजा येणार आहे, राफेल येणार आहे, आपला सोन्या काय कडगावचा हुकमी एका आहेच, त्याच्यामुळे काय सांगता येत नाही, काय सांगता येत नाही.
बरोबर. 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 म्हणजे कुणाचा नंबर असं काय सांग? ट्रॅक किती मीटरचा आहे अंदाजे?
ट्रॅक 700 फूट आहे.
बरं, आता जोडी तुम्ही 2-3 वेळा पळवली, आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले, म्हणजे बैलांना जायला त्रास किंवा काय?
काय नाही, काय नाही, मातीचं मोर आहे, त्याच्यामुळे काही त्रास नाही बैलाला कुठला.
बरं, जोड नोंद केला काय?
बैलजोड नोंद केल्या.
मग तुमच्या अंदाजे कोण नंबर घेऊन जाईल काय?
सर्रास 20 जोड्या तरी फाईटच्या आहेत सगळ्या मिळून.
बरोबर. बरोबर.
त्याच्यात कोण बाजी मला काय सांगता येत नाही.
तुम्ही ट्रॅकचा अंदाज घेतला काय?
जोड्या पळवलेल्या आहेत आमच्या सगळ्याच भागातल्या.
बरोबर. शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
आजपर्यंतच्या इतिहासात असं मैदान मोठं, मोठ्या बक्षिसाचं, एवढ्या मोठ्या संख्येनं पब्लिक येणार मैदान कधी लागलेलं नाही आपल्या भागात.
बरं.
दिगंबर गुरव आणि त्यांचं ओनर आणि त्यांचं सहकार्य आणि आमच्या सगळ्या पोरांचा ग्रुप त्यांच्या वतीनं कडागाव असं यांच्या वतीनं झालेला आहे.
बरोबर.
नशिबाने सगळे आम्ही भुदरगडचे की आज पहिल्यांदा मोठा पुण्या सांगली यांच्यासारखं मैदान आज लागले.
बरोबर. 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 जास्तीत जास्त जोड्याने सहभाग घ्यावा किंवा काय?
सगळ्यांनी यायलाच पाहिजे, कारण अशी संधी परत नाही आहे, दरवर्षीच एकदाच मिळणार आहे.
बरोबर. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त आनंद घ्यावा.
सगळ्यांनी यायलाच पाहिजे.
आपला बैल कमी जास्त काय कुणी म्हणायची गरज नाही.
म्हणजे ही एक आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे आणि त्या सुवर्ण
खालच्या सुवर्ण संधी आहे, सोनं करायचं या संधीचं.
बरोबर.
कारण टॉपची बैल आहेत त्यांची नाव घेतली जाणार, पण जो पळतोय तो घरात बांधून आहे, त्याला दिगंबर गुरांनी चान्स दिला आहे, आदत दोन दात आणि मोठ्या बैला, त्यामुळे याची संधी घ्यायचीच लोकांनी.
त्याचा इतिहास होणार. बरोबर. म्हणजे इतिहास नोंदवण्यासाठी जर यायचं असेल तर तुम्हाला ट्रॅकवर यावंच लागेल.
हो, यायलाच पाहिजे, घरात बसून तर काय होणार नाही.
100%. कितीला आहेस बाबा?
आठवीला.
काय ना किती बघायला जातोस?
हां, पहिलीपासून.
होय. आवडता बैलजोड कुठला?
आवडता छकडीचा सैराट आणि लक्षा.
आणि तळीचा?
तई जागून कडगावातली सगळीच बैल तई आवडते.
तरी पण एक बरं. तळीला कुठले कुठले मैदान आवडते तुला किंवा कुठलं कुठलं बघेल?
तेवढंच.
नितेवड्याचं मागच्या वर्षी झालेलं. त्यानंतर ह्या ह्या ह्याच्यात सेकंद मैदानात कुणाचा नंबर येईल असं वाटतं तुला?
कंदूरचा राजा आणि सैराट.
त्यांचा नंबर बसेल 100%.
100.
कसं काय?